म्हणतो भेटेल जवा मी पुण्यात, मला अटक करा हो पुण्यात.
मला तर ऊन झालं बाई, माणूस जाम झालं गरमाटानी. लोकांचे जावई डायरेक्ट घरी येत न्यायला फोन केल्यावर. हे आपला जावई भिकारी, सायकल नुसतं सायकल दामटायची नाही तर पै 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 ते सायकल पंक्चर राहती. एखाद्या गाडी घेते येते आडवं, काय खरं आहे.
नाही पण तो असा निर्णय कसा घेतला इकडे यायचा?
असा निर्णय. अहो तुम्हाला माहिती आहे की अवघाचा फोन आलता सकाळी, मी तुम्हाला म्हणले नाही काही. योगा म्हणी आई कांदे इकलेत म्हणी, पैसे आलेत म्हणी बंडेल, जा पाहुणा इकडचे तिकडे पैसे करून टाकीन म्हणी, नासतूस करी पाहिजे म्हणून गाई गाई आले. गोड गोड बोलून काय करायचं, खातान पितान तुम्ही बी मटन चटन बोकड्याचं मटन आणायला लावू पाहुण्याला एक एक दोन दोन किलो. आणि काय करू तुम्हाला सांगा ते गोड गोड बोलून दागिने मला दागिने यावगाला दागिने कपडे ते तुम्हाला आहे ना भारी चपला कपडे भारी एक ड्रेस घेऊ मस्त पैकी. फक्त पाहुण्याला गोड गोड बोलता हरभरा झाडावर चढायचं पाहुण्याला बरं का.
त्यांचे पैसे लुबाडायला चालली पण त्यांना काही खायला घेतलंय का?
कुठं माझ्याकडे पैसे तेवढेच गाडी भाड्यापुरते वीस रुपये होते.
अरे मग मला म्हणले असती तर नाही काही पाच पन्नास रुपयाचं उधार घेतलं नसतं का आपण त्या पिंट्याकडून?
हा, दिला असता त्यांनी आधीच उधारी शंभर दोन आधी दर सोमवारी आलटा तुम्हाला मै उधार देतो तो.
देतो त्यो
जाऊ द्या तर मला घेतला होता पुढा पडून गेला. चला आई म्हणता येईन देऊ चहा टाका
पुढा पडून गेला.
आजी हाय का नाही काय माहिती कोणी. अ पारा अरे मम्मी कुठे गेली?
आई आई पोर आहेत ना.
काय तुझी आजी आली आहे बाय.
काय
बरे का अरे बाई, बरे काय बाई तुम्ही? मम्मी कुठे राहिले?
मम्मी तिकडे पाणी पाजू राहिली, पप्पा तिकडे ट्रॅक्टरकडे गेलेले, ट्रॅक्टर आले वावरात.
पप्पा अरे आम्हाला पाणी आणा बाई, आम्ही लय थकलो.
तुझे तू पाणी आणून दे साई, तू शेळी पेळा, मी तवर चहा ठेवतो.
याला येईन का पिळता बाई?
हा येते त्याला.
दिदू कोरात कर बाई चहा, त्याला काय पिळता यायची लेकराला शेळी.
पप्पा जीवावर येत, मम्मी माग काम राहत, मग मजबुरीनं शिकावं लागलं.
होय? बापाला वळणाचा पत्ता नाही, लेकरं गोडवानी वळणं लागली पोरांना. दीदी पाहा ना, दीदी म्हणते एक जण एक जण दूध पिळीत आहे, एक जण पाणी देत आहे, एक जण चहा ठेवत आहे. किती गोडवानी झाले बाई लेकर.
बर पाणी आलं.
जाऊ दे, नवरा नाही झाला बा, माई यावगाला टेन्शन नाही राहिले बाई. लेकर तर गोडवानी आहे की नाही
हा ना.
बाई? काय गोड ये बाई कुश शाळा सुट्टे लागले बाई.
शाळा नव्हती का आज?
बस.
आई बरे का?
हा बरे, तू बरे काय बाई?
हा बरे बरे का बाबा?
बस.
हा बरं बरं.
लिहून तानाची आली आई.
आता काय करते, तो फोन आला मग मी घाई घाई आले, आवरलं नाही अजून.
हा आवरीतच होते, पाणी पाहिजेच होते गायाला.
आवरा पुढे
ट्रॅक्टरकडे जायले ते,
पैसे जपून जपून ठेवले ना,
माझ्याकडे देते ना तवा ना.
काय केले पैसे
त्यांच्या संगच आहेत पैसे खिशात घालून येऊन राहिले.
खर्चिले तर नाही ना?
मोबाईल घेतला, कपडे घेतले, हॉटेलला खायला जाते रोज.
पाहुण्याला पैसे कमवायची तर उलशी काही हे नाही आहे, पण पैसे उडवायची तेवढं मात्र आहे.
राम राम बाबा, राम राम.
राम राम. बसा.
आयला देण काढलं आणि हाजीर झाले वा.
हा मग आम्हाला तुमचं लय देण आलं पाहुण्या हो.
हा
अहो काय सांगू तुम्हाला, माझ्या स्वप्नात आले ना काल तुम्ही गेलेले,
हा
हा
आलेले जस काय आलेले आणि खरं खरं आज आले.
हा मग पहा बरं, स्वप्न कधी खरं होत असतंय
खरंच आनंद वाटलं तुम्हाला पाहून.
हा
पाहुण्या हो.
पण कस काय येणं केलं
मग आम्हाला तुमचं देणं आलं, आठवण आली. ये- ये लय सकाळपासून चाल ना मला पाहुण्यात लय देणं आलं, चाल ना पाहुणे मग ये नाही.
अहो माझं काय म्हणणं नाही,
म्हणजे माझं स्वप्न खरं होतं वा. खरं
हा कधी पडलं स्वप्न तुम्हाला?
रात्रीच फक्त थोडं उलट झालं, गेलेलं पडलं तर ते आलेलं झालं असं, म्हणजे त्याला काही नाही, पण स्वप्नात तर आलते ना.
आयुष्य वाढलं आमचं आयुष्य.
हा
हा आयुष्य वाढलं तुमचं चांगले.
हा बर बर किती झाला कांदा?
कांदा कांदा काय जायला सकाळ खर्च निघला, हा झाला तेवढा विकून टाकला.
हा खर्च निघाला?
हा बरं झालं इकडं जाऊ द्या, नाहीतर आपल्या इकडे कुठं सोय ठोयची सोय आहे एवढी पाण्या पावसात.
हा ना मग ते काय पोचला नाही एवढा, त्याला मस्त शेणखत टाकलं होतं.
सगळ्या गोण्या भरल्या,
आणि दुसऱ्या मटेरियलला तर काय पैसे नव्हते, मग शेणखत टाकलं.
मग पैसे आले, किती पैसे आले?
हा पस्तीस हजार झाला सगळा.
काय भाव भेटला कांद्याला? हा मग झाले ना मग.
हा मग झाले, पण आता काय लोकांचं देणं घेणं सगळे मिटून टाकले.
खर्च
हा
खर्च किती आला होता काय नु?
अहो खर्च जवळजवळ त्याला पंधरा वीस हजार रुपये खर्च झालाय.
बराच खर्च झाला.
पैशाचं काय सांगायचंय बा आता, कांद्याचा पैसा मामा अख्खे कांदे इकले पस्तीस हजार झाले, हे थोडे राहिले तर आता त्याचं काय होईल ते होईल. पस्तीस हजाराचे कांदे तुम्हाला सांगतो वीस एक हजार रुपये त्याचा खर्चच झालाय, राहिले पंधरा हजार. पंधरा हजाराचा हे दहा हजाराचा मोबाईल आणलाय आणि पाच हजार रुपये राहिलेत खर्चायला. त्याच्यात थोडेफार मला कपडे ते थोडेफार हिंड फिरायला गेले बरं का, पण मोबाईल झाला बा आपल्याला. मोबाईल असा झालाय ना का त्याच्यात तुम्ही म्हणता जे म्हणता ते येईल.
हा आता भाकर लागणारच नाही, आता मोबाईलच पाहायचा.
हा
हा
अहो याच्यात सुद्धा भाकरी मटण शिजतानी खातानी दाखी देत.
ते फक्त डोळ्याने पाहू, पण पोट भरलं पाहिजे ना.
तुमचं पोट भरत का?
त्यांनी काय पोट भरत आहे का? मोबाईल काय उपाशी राहत होते का तुम्ही?
हा बाया,
आणि मग मी काय उपाशी राहू राहिलो काय? मोबाईल घेतला म्हणजे मी काय भिकारी आहे काय? हा
मग पाच हजार राहिले मग काय लगे आमदार झाले का तुम्ही?
हा बाया,
आणि मग आमदारचं काय करायचं आपल्याला? हाही त्याच्यात आपण समाधानी. आपण कधी कोणाच्या दारात गेलो का? मी कधी कोणाच्या दारात गेलो नाही, मी कधी पाहुण्याच्या दारात गेलो नाही, कधी जावायचे नाही, कधी सासऱ्याचं नाही.
तुम्हाला कुठे जावाय आले अजून?
अरे पण बोलता बोलता जातो शब्द एखादा का लगेच काय बोलत येऊ असं बोलत मी, असं बोलत.
तुम्हाला बोलू राहिले आहे ते. हा आले आले खालीवर लागले बोलायला.
अरे माझ्या स्वप्नात आलेत ते,
हा स्वप्नात
अहो तुमच्या
म्हणजे मी एवढी त्यांची आठवण काढतोय माझ्या स्वप्नात.
आले, गेलेले गेलेले स्वप्नात आले नाही का?
अरे आलेत ना, पण आलेत ना देवाची कृपेने,
मग जसे चांगलं बोला ना.
मग चांगलंच बोलतोय.
हा
बरं जाऊ द्या, भांडण नका करू.
तू मन तू बरंच काही भांडण नको काढू बर का त्यांच्या
आडावाडा नाही करू.
हा भांडणं काढून राहिले, पैसे दाखले नाही आई, किती आले आणि किती नाही मला.
देखत. हा पण मामा मोबाईल पाहा ना, या बा एक दोन तीन कॅमेरे आहेत, तुमचा फोटो काढून दाखवतो थांबा.
हा हा
असा क्वालिटी आहे ना, काळ कस काय तोंड दिसतंय काही नु.
अहो ते काहीतरी ते फॅस का काय वाढावं लागत ना.
फॅसा वाढीवला आहे पण तोंडच काळ दिसतंय.
हा
त्यांचं आधीच तोंड काळ आहे.
हे मी काय एवढा आणि तुमच्या सासूचं घ्या, सासूचं बरं माकडा दिसत काय
हा ना लय. अं, सासूबाई जर शिकवारी आहे बर का,
बरे.
हा मी गोरी आहे.
हा
आणि मग शंभर रुपयाची पावडरच लावी ती रोजची ती.
पिंगळेवानी डोळे कसे दिसतात नीट पाहा ना सासूबाई.
काय पाहुणे हो,
हा भारी भारी. यव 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 यवगे.
हं?
अरे बाप रे,
काय झालं?
काय झालं? काय
अरे फोटो काढायच्या टायमाला जर मेकअप बिकअप करीत जाय, माणसाला हाडे अटॅक येईन, मरण माणूस भुताडावानी दिसतीस.
तुम्ही कुठे म्हणले फोटो घ्यायचा म्हणून मेकअप कर का काय?
अरे पण मी आता फिरीत फिरीत आणला तो तोंडाकड, मला वाटलं मेकअप असं जर नीट, एक
मग मग
हा नीट
तर आधीच
पोरगी
काम करू करू आंबट
तोंड असं.
अहो पाहुणे हो, काम राहत तेवढं,
झालाय माणूस. हा बाया
मग
ते काम करीन का मेकअप करीन.
अहो काम काय म्हणतं का तुम्ही, असं पारस उरसन असे केस इचकून काम करा भूतावणी. काम मी करतोय, मी कष्ट करतोय, पण कस काय
आता ते
बाबा बाबा
दिसतोय
हा
काय काम करीत आहेत?
आता आधीच तुम्हाला टक्कल आहे पाहुणे हो, आता तुमचा काय मेकअप आहे?
तुम्हाला आहे का केस उचकायला? काय आहे का केसाचा पत्त्या?
आता ते केसात जाऊ द्या, पण हे पहा ना चेहरा कसा फ्रेश दिसतोय, फ्रेश.
तुम्हाला कोणतं काम आहे?
अरे जाय ना, काय बसली काहीतरी स्वयंपाक पाण्याचा पाय ना घास तुकडा. आणि
हा
आता घर
नुसतं बोल बच्चन, नुसतं दाट बोलायचं कुणीकडे आपण कोणा संग बोलत आहे माणूस, काय बोलत आहे?
कोण बोलू राहिलं? तुम्हीच बोलू राहिले ना.
हा नुसतं चबर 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 बोलायचं माणसाला, येड्यात काढायची काय?
हा
पाहुणे हो,
पाहिलं काय कसे बोलत आहेत?
हा
अहो
हे कोणतं रुबाब करायचं बोल चाललंय?
कोण रुबाब केला?
हा माणूस आदर करतोय, काही म्हणत नाही म्हणून काय लगेच काही कुणीकडे बोलायचं?
तुम्हीच आरडू राहिले ना.
कर त्यांना खायला काहीतरी.
काय नाही आणलं त्या पिशीमध्ये.
त्याच्यात साडी मैवाली काय उचकू राहिले? काय पाहुणे हो, माई साडी द्यायच काय पाहता पिशीत?
हा तेच म्हणलं काहीतरी वळवळ केलं तर म्हणलं चुकाटा घुसला काय, कळत नाही माणसं बोलायच्या नादात राहतं नाही का.
नाही नाही.
हे कसं आहे, आता श- राणी वनाची वस्ती आहे ना,
हा
हा हा हा
हा
ही चुकाट्याचा भरोसाच नाही, त्याचा काय आवाज येतो का? मला हल्ले येऊन झालती म्हणून पाहिली मी, दुसरं काय तरी काय न करू खायला राहू दे.
हा
हा, काय उन्हात आणून आले माणसाला भूकच नाही लागत हो.
कोण म्हणत असं?
हा हे ऊन आणि मी तर सकाळपासून पाणी पित होतो संध्याकाळपर्यंत. आ तुम्ही तर म्हातारे आहे, तुम्हाला तर काही जेवणच जात नसल.
अहो आम्ही उपाशी आलोय सकाळी.
नाही काय कर ना काहीतरी मग घास तुकडा कर.
त्यांना तुम्ही म्हणे काहीतरी चांगलं चुंगलं कर खायला. काय करताय खायला?
हा हा, बोकडाचं मटण पाहुणे.
अहो नाव नका घेऊ बोकड्याचं बटनाचं, अजिबात ह्या
अ, काय झालं?
आता काय झालं?
डोळ्यातून पाणी आलं, माझ्या डोळ्यातून पाणी आलं. अहो मागच्या हप्त्यात कांदे ऐकले तर म्हणलं हिने लय कष्ट केलेत, पाणी भरलं कांद्याला, माझ्या बरोबरीने मटेरियल टाकू लागली, खुरपू लागली. म्हणलं जाऊ द्या एवढं काम केलंय तर आणू म्हणलं अर्धा किलो बोकड्याचं मटण, कधी खायला भेटत नाही. आणि आणलं, अहो एवढं मोठं खानगटकन गेलं नड्यातच फसलं तर तिचा श्वास बंद झालता, मरायला लागली, फडफड करायला लागली त्या कोंबड्या बोकड्यावानी.
हा श्वास भर.
जीव जाय टायमाला का फडफड फडफड करीत तशी फडफड करायला लागली. म्हणलं चालली मै बायको मला सोडून.
हा
मग काय केलं?
अरे बाप, अहो जावा.
अगाय शिजला का पाहत होते.
मग मी म्हणलं आता ही दवाखान्यात जाऊ तर मरल. मग म्या मी डॉक्टर झालो, माझी बायको जीव वाचाय करता, आणि सांडास घेतली, तिच्या नैडीत कोंबली आणि अशी ओढून काढलं, तेव्हा वाचली रे बाबा.
हम्म. हम्म, ओढून का.
पण तेव्हापासून म्हणलं हात जोडले, कधीच नाही मटण कोणतंच नको.
हा कोणतच नको. अगाय शिजला का पाहत होते.
हा मग पुरणपोळी करा जाऊन द्या, गोड खाऊ आता आहे की नाही
हा
हा पुरणपोळ्या.
पुरणपोळ्या.
येऊन तानाचं गोड खाल्ल्यावर पाणी पिऊ पिऊच माणूस घाबरवत आहे.
उगाच तुका.
जीव जाय टायमाला का फडफड फडफड करीत तशी फडफड करायला लागली. म्हणलं चालली मै बायको मला सोडून.
हा
मग काय केलं?
अरे बाप, अहो जावा.
अगाय शिजला का पाहत होते.
मग मी म्हणलं आता ही दवाखान्यात जाऊ तर मरल. मग म्या मी डॉक्टर झालो, माझी बायको जीव वाचाय करता, आणि सांडास घेतली, तिच्या नैडीत कोंबली आणि अशी ओढून काढलं, तेव्हा वाचली रे बाबा.
हम्म. हम्म, ओढून का.
पण तेव्हापासून म्हणलं हात जोडले, कधीच नाही मटण कोणतंच नको.
हा कोणतच नको. अगाय शिजला का पाहत होते.
हा मग पुरणपोळी करा जाऊन द्या, गोड खाऊ आता आहे की नाही
हा
हा पुरणपोळ्या.
पुरणपोळ्या.
येऊन तानाचं गोड खाल्ल्यावर पाणी पिऊ पिऊच माणूस घाबरवत आहे.
उगाच तुका.
एकदा कोण रे ती, काय नाव होत
कोणाचं?
तू कोणतरी काहीतरी घे पटकन.
नाही मामा.
एकदा तू आत्या आपली झाली पुरणपोळी स्वयंपाक केला, असंच उन्हाळ्या दिवस होते.
हा
अहो दणकून खाल्लं, उन्हाळा दिवस, पी पाणी पी पाणी पी पाणी, गोड खाल्लं पाणी पाणी पाणीच पितोय, लागलं काय झाला, झाली बाया घाबरी.
हा
हो.
हा त्याच्यामुळं म्हणलं हात जोडले, इथून पुढे कधीच पुरणपोळी स्वयंपाक करणार नाही मी.
मग काय केलं? मिरची चटणी करायची मग.
आणि ती मिरचीच एकदा, अरे बापरे, मला स्वतःला जेव्हा ठेचा खातोय लागलाय टेस्टी खातोय खातोय दुसरं काही, आणि जेव्हा हाय हाय व्हायला लागली, अरे बाप, अहो जुलाब लागले, घाबरा झालो, गळाटा झाला माझा.
मग एवढं पिसळाने खावा लागत का, ठेचा राहत होतो.
थोडा जरी खाल्ला तरी लय उन्हाळ्या दिवस आहे ना, काही सण व्हायना माणसाला, काही फक्त फक्त पाणीच पितय माणूस, आणि पाणीच प्यावं वाटत आहे नुसतं. ये पाणी दे उठ,
आताच पेलेत ना पाणी.
आज उगदी तीनदा तीनदा पाणी पिऊ राहिलंय माणूस, पाच पाच मिनिटाला पाणी पितय. दे पाणी, पाणी दे.
हा पाच पाच मिनिटाला.
आण बाई पाणी पिचिटून आण पाणी पिव दे मग काय.
अगं आई.
आई गं.
गार पाणी आणा.
हा
काय शिट्टी वाजते त्याच्यात?
लॉक काढला, त्याच्यात लय माहिती लागती, ते कोणाला नाही चालू ते.
हा नाही ते आहे ना.
चला मी आहे का ते जनावराला पाणी बिनी पाहिजे तू जरची.
हा पाणी बिणी पाजा.
हो बसा मग, पडा जरची पोताडे टाक, आपलं ते चटाई टाक रे.
हा
अरे बाप रे बाप.
प्या पाणी नुसतं आणि पडा गळ्यातून इथं. मटण खाल्लं का नाड्यात कुठं पोळ्या खाल्ल्या का काय होतंय, काळजाला लागत यात, मिरची खाल्ली का पोटात आग होती, मग बसा गळ्यातून.
बरं आहे का?
पाणी संपत आहे का नाही?
आई, उठा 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 उठा.
ओ बाबा, उठा ना.
आई, उठा ना.
ओ बाबा, उठा ना.
हो. बाबा, काय वाचून गेलं माझा नवरा.
ए? अरे आज काही एवढं ती मेल्यावानी.
अहो, मला वाटलं.
आहा, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ अरे आपलाच.